या उपक्रमात सहभागी होण्यासाठी पालकमंत्र्यांनी केलं आवाहन. जिल्ह्यातील नागरिकांना नशामुक्तीबाबत जागरूक करण्यासाठी जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि विविध सामाजिक संस्थांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त kolhapur अभियान अंतर्गत शाही दसरा महोत्सव कालावधीमध्ये रन अँड वॉकचे आयोजन अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता पोलीस परेड ग्राउंड, कसबा बावडा येथे करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात पर्यटन, खनिकर्म, माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत नशामुक्त kolhapurसाठी रन अँड वॉक टी शर्टचे अनावरण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सर्व जिल्हावासियांनी नशामुक्त kolhapurसाठी आयोजित करण्यात आलेल्या रन अँड वॉक या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले. kolhapur शहरासाठी जिल्हा प्रशासनाकडून निःशुल्क नोंदणीसाठी लिंक तयार करण्यात आली आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी सहभागी होण्यासाठी तेथील स्थानिक नोंदणी लिंकवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल संपत खिलारी यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.